मुख्यमंत्र्यांच्या आत्ताच्या सभेच्या व्यासपीठावरती एक भोजपुरी गाण्यावरती बाई नाचतीये. हे चाळीस जण घेऊन जाणारे एकनाथ शिंदे काय म्हणाले होते त्यावेळेला की काँग्रेस आणि एनसीपी बरोबर बसणं आणि त्यातल्या त्यात अजित पवार बरोबर मी तिकडे मांडीला मांडी लावून बसणं म्हणजे मला श्वास घेता येईना झालं. मग एकनाथ शिंदे जाऊन भाजप बरोबर बसले, मुख्यमंत्री झाले. अचानक कळलं मांडीवर येऊन अजित पवार बसले. आता इथून बाहेर पडलेले अजित पवारांचं नाव घेऊन मांडीला मांडी लावून बसणार नाही म्हणून तिथे मांडीवरती येऊन बसले अजित पवार. आता काही करता पण येईना. कोणतं राजकारण सुरू आहे? कोणी कोणाही बरोबर शय्यासोबत करताय आणि कोणी कोणाही बरोबर जातंय. शरम पण नाही, लाज पण नाही, काही वाटेनासच झालंय. अहो, असा महाराष्ट्र कधी नव्हता आपला. अशा प्रकारे गद्दारी केलेले लोक मी पाहिले आहेत. एक्क्याण्णव ब्याण्णव सालापासून पाहिले आहेत. मान खाली घालून जायचे, लाज वाटायची त्यांना की केलंय तर केलंय, आता गद्दारी केली आहे, पण लोकांना समोर जायला भीती वाटायची त्यांना. आता काही वाटत नाही या लोकांना. पहिल्यांदा अठ्ठ्याहत्तरला काँग्रेस फोडली, ब्याण्णवला शिवसेना फोडली, दोन हजार पाचला परत नारायण राणेला फोडलं, तिकडे परत आमदार फोडले. हे फोडाफोडीचं राजकारण चालतं, म्हणजे होत होतं आलं लोकांना काय फोडतात. आता पुढे गेलं सगळं प्रकरण. आता नुसतं फोडाफोडीवर राहिलं नाही, आता पक्षच ताब्यात घ्यायचा, तुमची निशाणीच ताब्यात घ्यायची, तुमचं नावच ताब्यात घ्यायचं, विषय संपला. असं तर मी कधी बघितलं नव्हतं. एकनाथ शिंदेने नाव घेतलं, एकनाथ शिंदेने निशाणी घेतली, अजित पवारांनी नाव घेतलं, अजित पवारांनी निशाणी घेतली. अहो ते नाव आहे ना शिवसेना नावाचं, शिवसेना, आणि तो जो धनुष्यबाण आहे ना, तो ना त्या उद्धव ठाकरेची प्रॉपर्टी आहे ना त्या एकनाथ शिंदेची प्रॉपर्टी, ती बाळासाहेब ठाकरेंची प्रॉपर्टी आहे. त्याला कसले हात घालता तुम्ही? तुमच्या स्वार्थासाठी तुम्हाला आमदार फोडाफोडीचं राजकारण करायचं करा. माझे कितीही मतभेद असले तरी राष्ट्रवादी काँग्रेस आणि घड्याळ हे चिन्ह शरद पवारांचं अपत्य आहे, हे अजित पवारांचं अपत्य नाहीये. महाराष्ट्राची वैचारिक किती घसरण व्हावी या गोष्टीला? पक्षाचा पक्ष पळवतायत, निशाण्याच्या निशाण्या पळवतायत, माणसं पळवली जात आहेत. ज्या महाराष्ट्राकडे एक सुसंस्कृत महाराष्ट्र म्हणून पाहिलं जायचं, देशाला दिशा देणारा महाराष्ट्र म्हणून पाहिलं जायचं, त्या महाराष्ट्राची ही दशा. असल्या गोष्टी तर उत्तर प्रदेश बिहारमध्ये होतात. महाराष्ट्राचा उत्तर प्रदेश बिहार करायचा आहे आम्हाला. आज आता माझ्याकडे कुठची एक क्लिप बघायला कोणी पाठवली मला. मुख्यमंत्र्यांच्या आत्ताच्या सभेच्या व्यासपीठावरती एक भोजपुरी गाण्यावरती बाई नाचतीये. लोक यायच्या अगोदर आणि लोकांचं एंटरटेनमेंट व्हावं म्हणून एक बाई नाचते, तेही कुठच्या भोजपुरी गाण्यावरती नाचते. व्यासपीठावरती ज्याच्यावरती एकनाथ शिंदेचा फोटो आहे, ज्याच्यावरती त्या उमेदवाराचं नाव आहे, त्याच्यावरती एक महिला नाचतीये भोजपुरी गाण्यावरती. ही लाडकी बहीण योजना. आपण कुठे चाललो? हे असल्या प्रकारच्या व्यासपीठावरती अशा प्रकारच्या मुली आणून अशा प्रकारच्या गाण्यांवरती नाचवायची पद्धत, हे सगळे युपी बिहार त्या बाजूला, हे आपल्याकडे कधीच नव्हतं. हे आपल्याकडे सुरू झालं आता. आपल्याकडच्या व्यासपीठांवरती, पक्षाच्या व्यासपीठांवरती, राजकीय व्यासपीठांवरती अशा प्रकारच्या मुली नाचवायला आपण आणायला लागलो आता. अहो, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतो. या असल्या घाणेरड्या सगळ्या राजकारणामधनं आपल्याला महाराष्ट्र वाचवणं सगळ्यात महत्वाचं आहे. अवा शिवसेना असू देत, राष्ट्रवादी काँग्रेस असू देत, भारतीय जनता पक्ष असू देत, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असू देत, अजून कुठचा पक्ष असू देत, या सगळ्यांपेक्षा महाराष्ट्र मोठा आहे हो. कुठचा पक्ष टिकला नाही टिकला काही फरक नाही पडते, महाराष्ट्र टिकणं गरजेचं आहे. महाराष्ट्र बर्बाद होता कामा नये. जर महाराष्ट्र बर्बाद झाला याचं नाव नाही घेता येणार आपल्याला. ज्या शिवछत्रपतीने एवढं अख्खं राज्य उभं केलं, एवढा मान उभा केला, अटकेपार झेंडे फडकवले आपल्या मराठेशाहीने, हा इतिहास आमचा सांगणारा महाराष्ट्र आम्ही व्यासपीठावरती मुली नाचवतोय.